आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
जळगावमधील एक प्रसिद्ध रीलस्टार असलेल्या विकी पाटील याच्या हत्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विकी पाटील याची त्याच्या वडिलांनी हत्या करून नंतर त्यांनीही जीवन संपवल्याचं समोर आलं होतं. तसंच विकीकडून होणारी मारहाण आणि छळाला कंटाळून त्यांची हत्या केल्याची चिठ्ठी लिहून त्यांच्या खिशात सापडली होती. मात्र आता मयत विकी पाटील याची पत्नी पायल पाटील हिनं वेगळाच दावा केलाय. विकी पाटील याची हत्या त्याच्या वडिलांनी नव्हे तर काकांनी केली, असा दावा विकीच्या पत्नीनं केला. माझ्या सासऱ्यांना साधी त्यांच्या शर्टाची बटणंही लावता येत नव्हती, त्यामुळे ते माझ्या पतीची हत्या करणं शक्य नाही, असं तिनं म्हटलंय. त्यामुळे रील स्टार विकी पाटीलच्या हत्याकांड प्रकरणात नवा गुंता निर्माण झालाय. मात्र विकीच्या आईनं तिच्या पतीनंच विकीची हत्या करून नंतर आपलं जीवन संपवल्याचा दावा केला. विकी हा मद्यपान करायचा, आपल्याला जुमानायचा नाही, तसेच मारहाण करायचा, त्यामुळे वैतागलेल्या वडिलांनी त्याची हत्या केली, असं विकीच्या आईनं म्हटलंय. दरम्यान विकी पाटील याची हत्या केल्यानंतर माजी सैनिक असलेल्या त्याच्या वडिलांनी स्वतःही जीवन संपवलं होतं. त्यांच्या खिशामधून एक चिठ्ठी सापडली होती. त्यात त्यांनी आपला मुलगा हा दारू पिऊन आपणास मारहाण करत होता, त्यामुळे भवरखेडा गावानजीकच्या एका नाल्याजवळ आपण त्याचा खून केला आणि मृतदेह जमिनीत पुरला, असं लिहिलं होतं. दरम्यान आता या हत्याकांडात वेगवेगळे दावे समोर आल्यानं प्रकरणातील गुंता सोडवून सत्य समोर आणण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलंय.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.